जय जवान जय किसान मित्रांनो, आज आपण आलो आहोत माळेगाव, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा या गावी. <clears throat> आपल्यासोबत आपले एक प्रगतशील शेतकरी आहेत. त्यांनी अंकुर किशोर या वाणाची सोयाबीनची लागवड त्यांच्या शेतामध्ये केलेली आहे. तर त्यांच्याकडनं आपण थोडंसं जाणून घेऊया की त्यांना अंकुर किशोर या वाणाबद्दल काय वाटलं. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव?
जनार्दन एकनाथ सातव.
बरं, गाव?
माळेगाव.
माळेगाव. तुमचा मोबाईल नंबर?
9545460420.
बरं, तुम्ही हे कुठलं सोयाबीन पेरलं आहे तुमच्या शेतामध्ये?
हे अंकुर जातीचा किशोर.
किशोर आहे.
हो.
अंकुर कंपनीचा किशोर आहे.
अंकुर कंपनीचा किशोर.
याची लागवड दिनांक काय?
तिची 15 जून.
15 जून, म्हणजे अजून 90 दिवस व्हायला बाकी आहे.
बाकी.
काय वाटलं तुम्हाला अंकुर किशोर आणि इतर वाणांच्या तुलनेमध्ये?
व्हेरायटी एक नंबर आहे. कारण एक नंबर.
एक नंबर.
याला 100 म्हणजे 100% 100 मार्क समजा.
अच्छा.
कारण बाकी सगळ्या व्हेरायटी फेल गेल्या, ही अशी व्हेरायटी आहे म्हणजे पूर्ण आली यावेळेस.
हा. अच्छा.
एक अनेक हिला शेंग पूर्ण भरली.
पूर्ण भरले.
हो.
आता आणि इतर वाणामध्ये?
इतर वाना पण रोग गेला, शेंगा अजून भरल्या नाहीत.
पूर्ण रोग आला. अच्छा, व्हायरस आलाय पूर्ण त्याच्यावरती.
नाही, व्हायरस पूर्ण व्हायरस आहे याच्यावर, व्हायरस पण येईल नाही अजून.
हां, क्वालिटी एकदम चांगली आहे.
आणि क्वालिटी पण चांगली आहे.
आणि शेंगा काय वाटत?
शेंगा भरपूर आहे.
शेंगा भरपूर आहे आणि टच भरल्या आहेत एकदम.
हो, ठस पुरा ठस भरलेला आहे.
शेवटची शेंग सुद्धा एकदम टच भरलेली आहे. बर, म्हणजे आणि तुमचं पूर्ण सोयाबीन किती एकर राहतं?
पूर्ण 14 एकर.
14 एकर.
हो,
हे वाण किती एकर पेरलेलं आहे?
हे 2 एकर समजा.
आणि येणाऱ्या वर्षी काय विचार करताय तुम्ही या वाणाचा?
पूर्ण पेरायचा विचार सुद्धा.
14 एकर मध्ये पूर्ण किशोर.
पूर्ण 14 एकर पूर्ण किशोर.
बर बर बर, चालेल.
कारण वानासारखं बेस्ट वान कोणतंच नाही.
कोणताच नाहीये.
नाही.
बर, म्हणजे तुम्ही समाधानी या वाणाबद्दल?
हो.
किती शेतकरी येऊन पाहून गेले?
अजून 20-25 तरी येऊन गेला तुम्ही.
25, 20 ते 25 शेतकरी येऊन गेले आतापर्यंत.
हो, जे शेतात माझ्या कामावर काय होते त्यांना बंद्यानं पाहिलं आणि त्यांना पूर्ण पुढच्या वर्षी हेच पेरायचा विचार आहे याचा.
हां, पूर्ण. अच्छा, म्हणजे तुमचे जे सहकारी मित्र आहेत ते सुद्धा हेच पेरण्याच्या तयारीमध्ये येणाऱ्या वर्षी.
हो. हो.
बरं, चालेल. तुम्हाला याच्यामध्ये एकदम चांगलं उत्पन्न मिळो ही एक अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
हो. धन्यवाद.